मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या एशिया कप रायझिंग स्टारची सेमीफायनल शुक्रवारी पार पडली, India A versus Bangladesh A यांच्यात. आणि या मॅच मध्ये काही असं घडलं ज्याने सगळ्यांनाच एकदम शॉक करून टाकलं. इंडिया ए आणि बांगलादेश ए यांच्यात झालेल्या सेमीफायनल मध्ये भारताचा संघ सुपर ओव्हर मध्ये झिरो वर आउट झाला.
That's Yorker number seven in a row. The nineteenth over we were talking about. He bowled them six Yorkers.
Ripon Mondal comes again. Yorker again, short extra cover, back pedals and takes it.
हो, झिरोवर. आणि यावेळी सगळीकडे एकच प्रश्न विचारला गेला आणि तो म्हणजे वैभव सूर्यवंशी कुठे आहे? तो बॅटिंग का नाही करत आहे? आणि या व्हिडिओमधून आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आधी सुरू करूयात मॅच कशी झाली इथून. सध्या एशिया कप रायझिंग स्टार्सची टुर्नामेंट सुरू आहे, ज्यात आपल्या इंडिया ए ने पार्टिसिपेट केलंय. आपली बांगलादेश सोबत सेमीफायनल होती. इंडियाने टॉस जिंकून चेस करायचं ठरवलं आणि बांगलादेशने जबरदस्त बॅटिंग करत आपल्या समोर एकशे पंच्याण्णव रन्सचे चांगले टार्गेट ठेवले. आपल्या बॅटिंगची सुरुवात सुद्धा जबरदस्त झाली. वैभव सूर्यवंशीने पंधराच बॉलमध्ये अडोतीस रन्स केले आणि इंडियाचा स्कोर एकोणीस बॉल्स पन्नास रन्स. इथूनच आपल्या इनिंगची गाडी घसरली. आपल्या बॅटर्सने थोडं स्ट्रगल केला, पण कसे बसे आपण टार्गेट पर्यंत पोहोचलो आणि शेवटच्या बॉलवर चार धावा लागत असताना एक मिस फिल्डिंगमुळे आपण तीन रन पळून काढल्या.
In the slot, Harsh Dubey misses it. And the long on fielder takes it. Coming back for the second run. Oh! No! A super
आणि मॅच झाली ड्रॉ. मॅच ड्रॉ म्हणजे होणार होती सुपर ओव्हर. इंडियाची पहिली बॅटिंग आणि इथेच आला सगळ्यात मोठा शॉक, कारण ओपनर्स होते आपला कॅप्टन जितेश शर्मा आणि फिनिशर रमनदीप सिंग. वन डाऊन आला आशुतोष शर्मा. आपण सुपर ओव्हर मध्ये हरलो, खूप खराब हरलो, पण सगळीकडे वेगळ्याच गोष्टीची चर्चा सुरू होती आणि ती होती सुपर ओव्हर मध्ये वैभव बॅटिंगला का नव्हता? आणि हा प्रश्न साहजिकच होता, कारण तो एकदम जबरदस्त फॉर्म मध्ये होता. एवढंच काय, तो या टुर्नामेंटचा हायेस्ट रन स्कोरर होता. सगळ्यात जास्त सिक्स मारणारा प्लेअर सुद्धा तोच होता, तरी तो सुपर ओव्हर मध्ये बॅटिंग करायला आला नाही. कॅप्टन जितेश शर्माला या प्रश्नाचं उत्तर तर द्यावंच लागणार होतं आणि त्याने दिलंही, अगदी जबाबदारीनं दिलं. तो म्हणाला, टीम मध्ये सगळ्यांना माहितीये की वैभव आणि प्रियांश पॉवर प्ले मध्ये चांगली बॅटिंग करतात, पण डेथ ओव्हर्स मध्ये आशू, रमन आणि मी मनाप्रमाणे फटकेबाजी करू शकतो, हेही तितकंच खरं. त्यामुळे सुपर ओव्हर साठीची बॅटिंग लाईनअप ही अशीच असेल, हा टीमचा निर्णय होता आणि शेवटी मीच वैभवला न पाठवण्याचा डिसिजन घेतला.
पण याचा परिणाम काय झाला? भारताची बॅटिंग सुपर ओव्हरमध्ये झिरो रन्स वरच थांबली आणि आपण सामना गमावला. आणि इंटरनेटवर वैभवला का पाठवले नाही हेच सुरू झालं. पण एक गोष्ट चांगली झाली की आपल्या कॅप्टनने स्वतः पुढे येऊन क्लॅरिफिकेशन दिलं. तर ही होती वैभव सूर्यवंशीची सुपर ओव्हरमध्ये बॅटिंगला न येण्यामागची खरी स्टोरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.